तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या सव्वीस जानेवारीच्या भागामध्ये आता दचकून मोनिका वैदेही वैदेहीचा अपघात असं म्हणत उठते. मग मल्हार म्हणतो, काय झालं मोनिका, वैदेहीचा अपघात असं का ओरडत उठलीस तू? यावरती आता मात्र मोनिका सांगते, काही नाही, दरवेळेला तुझे घरामध्ये हे जे चाललेत ना इन्व्हेस्टिगेशनचे विषय, त्यामुळे माझ्या मनावरती इतका परिणाम झालाय ना, रात्रीची मला झोप येत नाही. या सगळ्यामुळे सारखा डोक्यामध्ये तोच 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 विषय माझ्या डोक्यामध्ये घोळत असतो आणि त्यामुळे हे सगळं घडलेलं आहे, तूच याला कारणीभूत आहेस असं म्हणत मोनिका झोपी जाते. दुसऱ्या क्षणाला मोनिका विचार करते, नशीब नशीब मी सुहानीचं नाव नाही घेतलं, नाहीतर खूप मोठा गोंधळ झाला असता, असा विचार करत मोनिका झोपी जाते. तोपर्यंत इकडे आता स्वरा सांगत असते, आई तुला खूप आनंद वाटला असेल ना की तुझी बहीण मला भेटली, मला हक्काची एक मावशी भेटली. पण आई खरं सांगू का, तुझी बहीण तुझ्यासारखी खूप प्रेमळ आहे. पण आई तुझं इथे असतीस ना तर खूप मजा आली असती. का देवबाप्पाने तुला माझ्यापासून हिरावून घेतलं? तू, मी, बाबा आपण सगळे छानपैकी एक फॅमिली बनून राहिलो असतो ना, असं म्हणत स्वरा रडत असते. तोपर्यंत मंजुळा तिकडे येते आणि म्हणते, बाळा आपल्याला आपल्याला वेळेमध्ये मागे जाता येत नाही, त्यामुळे या गोष्टीचा विचार करू नको जी गोष्ट आपल्या हातात नाही आहे. यावरती स्वरा म्हणते, आई जी गोष्ट आपल्या हातात नाही त्याचा तर मी विचार नाही करत आहे, पण पण ना माझ्या आईला कुणी मारलं हे तर आपण विचार करू शकतो ना. यावरती आता मंजुळा म्हणते, हो ग बाळा, तुझ्या आईला ज्या व्यक्तीने कुणी मारले ना त्या व्यक्तीला शोधण्याचं मी काम करणार आहे, तू काळजी करू नकोस, असं म्हणत ती स्वराला आपल्या जवळ घेते. मग स्वराला मनामध्येच आता इकडे नारायण बाबांच्या मुलाचं सदाशिवचं बोलणं आठवतं की ती बाई इथे आली होती आणि तिने मला पैसे दिले होते, की त्याच बाईने जर का माझा हे सगळं लपवण्याचा प्रयत्न केला असेल तर तीच बाई माझ्या आईची खुनी असेल ना, असं म्हणत ती आता मंजुळाला म्हणते, मंजुळा आई मला एक गोष्ट सांग, ती बाई हे सगळं सत्य लपवण्यासाठी जर त्या नारायण बाबांच्या मुलाला पैसे देत आहे तर तीच याच्यामध्ये खुनामध्ये अडकलेली नसेल ना, तुला काय वाटतं? यावरती मंजुळा म्हणते, स्वरा तुझं म्हणणं खरं आहे, पण या सगळ्यामध्ये आपल्याला मल्हार गुरुजींची मदत घ्यायला पाहिजे. मल्हार गुरुजी या सगळ्यामध्ये आपल्याला मदत करतील. यावरती स्वरा म्हणते, हो आपण मल्हार गुरुजींकडे जाऊया आणि त्यानंतरच आपल्याला हे ठरवता येईल, असं म्हणत आता मात्र इकडे मंजुळा आणि स्वरा ह्या दोघीजणी मल्हारकडे यायला निघतात. पण त्याच वेळेला मल्हार विचार करत असतो तो मात्र वैदेहीचा, वैदेहीसोबत घालवलेले चांगले क्षण, वैदेहीसोबत केलेल्या आठवणी या सगळ्याचा तो विचार करतो आणि एकटाच आता त्या रूममध्ये रमलेला असतो. त्याच वेळेला मंजुळा आणि स्वरा या दोघीजणी तिथे येतात आणि म्हणतात, मल्हार सर आम्हाला तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगायची आहे. मंजुळा म्हणते, मल्हार साहेब खरं तर मी तुम्हाला जी गोष्ट मागणार आहे ती गोष्ट तुम्ही मला द्याल का? मल्हार म्हणतो, बोल की. मंजुळा सांगते, तुमच्या वैदेहीसाठी एक गोष्ट करायची आहे. मल्हार म्हणतो, आत्तापर्यंत वैदेहीसाठी मला काही करताच आलं नाही, पण आत्ता आत्ता मला वैदेहीसाठी जे तुम्ही सांगाल ते करायला मी तयार आहे.
मग मंजुळा सांगते आपल्याला वैदेहीचा खुनी हा शोधून काढायला पाहिजे. स्वरा सांगते मल्हार गुरुजी म्हणजे तुम्हाला एक सांगू का, मला असं वाटते की ज्या बाईने नारायण बाबांच्या मुलाला पैसे दिले असतील ना हे सगळं करण्यासाठी, त्या बाईचा या सगळ्यामध्ये हात असू शकतो ना? असं म्हटल्यावरती मल्हार म्हणतो हो, ही गोष्ट माझ्या तर लक्षातच आली नाही की जर का ती बाई त्या नारायणच्या मुलाला पैसे देऊ शकते हे सत्य लपवण्यासाठी म्हणजे मंजुळाची खरी ओळख लपवण्यासाठी त्या अर्थी तिला भीती असेलच. तिला भीती असेल की आपलं सत्य उघडकीला येईल. मला तर शंभर टक्के वाटतंय नक्कीच त्या बाईचा या सगळ्यामध्ये काहीतरी हात असेल. असं म्हणत मल्हार आता इकडे मंजुळा आणि स्वरासोबत बोलत असताना तिकडे येऊन मोनिका सगळं ऐकत असते. मोनिका ऐकते आणि ती घाबरते. मग मंजुळा म्हणते आता ती वेळ आली आहे, माझ्या बहिणीला न्याय मिळवून देण्याची ती वेळ आलेली आहे. माझ्या बहिणीला न्याय मिळवून देण्यासाठी आता आपल्याला हे सगळं करावंच लागणार. मल्हार म्हणतो फक्त तुमच्या बहिणीला नाही तर माझं पहिलं प्रेम वैदेहीला मारणाऱ्या मारेकऱ्याचा पत्ता मला शोधायलाच पाहिजे. आता मी गप्प बसणार नाही, तो पत्ता मी शोधूनच ठेवणार. असं म्हणत मल्हार आता शपथ घेतो की वैदेहीचा मारेकरी जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत शांत बसायचं नाही. मंजुळा आणि मल्हार या दोघांनी घेतलेली शपथ मोनिका ऐकते आणि तिच्या पायाखालचे धाबे दणाणतात. आता या सगळ्यामध्ये हे लोक आपल्यापर्यंत पोहोचले तर आपण नक्की काय करायचं? मोनिकाला काहीच कळत नसतं. मग मात्र मोनिका इकडे उभीच राहते आणि दोघांचं बोलणं ऐकत बसते. त्याच वेळेला दोघंजणं म्हणजे मंजुळा आणि मल्हार एकमेकांकडे पाहत असतात. मग स्वरा निघून गेल्यावरती मल्हार म्हणतो मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, मला तुमच्याशी बोलायचं आहे कारण तुम्ही न काही असे का ना रक्ताने माझ्या वैदेहीची बहीण आहात. वैदेही आणि तुमचं एक वेगळंच रक्ताचं नातं आहे, त्यामुळे तुमचं आणि माझं आपल्या दोघांचं पण एक अनामिक नातं तयार झालेलं आहे. आपल्या दोघांमध्ये एक अनामिक नातं आहे, पण याच नात्याने मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. यावरती मंजुळा म्हणते बोला ना मल्हार साहेब, काय बोलताय? मल्हार म्हणतो हेच मला तुला सांगायचं आहे की आपल्या दोघांच्यामध्ये असलेल्या या अनामिक नात्याला आपण काहीतरी नाव दिलं पाहिजे. म्हणजे तू मला मल्हार साहेब मल्हार साहेब हे बोलतेस ना, हे बोलणं बंद कर, तू फक्त मला मल्हार बोल. असं म्हणत मल्हार आता मंजुळाला फक्त आपल्याला मल्हार बोलण्यासाठी सांगतो. मग मंजुळासुद्धा मल्हार मल्हार असं वाक्य बोलते आणि मल्हारला खूप आनंद होतो. मग मात्र हे सगळं मंजुळा ऐकत असते, मोनिका ऐकते आणि तिला राग राग होतो. त्यानंतर आता सगुणाला भेटायला निरंजन, मंजुळा आणि स्वरा आलेली असते. स्वरा सांगते माहिती आहे का या सगळ्याचा उलगडा झालाय आणि आता मंजुळा माझी मावशी आहे हे कळलंय. त्यावरती सगुणा म्हणते हो तर माई मरो आणि मावशी जगो असं लोक का म्हणतात हे मला समजलेलं आहे. त्यावरती आता मात्र स्वरा सांगते हो आणि आम्ही न सगळे एकमेकांशी रक्ताने बांधलो गेलोय, म्हणजे ही माझी मावशी, हा माझा मामा, हे दोघंजणं भाऊ बहीण आणि तू आमच्या सगळ्यांची आजी.
सगुणा म्हणते, ए बाई, आजी बिज्जी काय बोलू नकोस हो, मी काय तुमची कुणाची आजी बिज्जी नाही, मी तुझी एकटीचीच आजी आहे आणि या दोन लेकरांची मी I I I असं म्हणत सगुणा आता या फॅमिलीसोबत छान एन्जॉय करत असते. मंजुळा, सगुणा, निरंजन आणि स्वरा जणू एक फॅमिली होऊन आता छानपैकी गप्पा टप्पा करतच असतात. तोपर्यंत घाबरलेली मोनिका तिच्या आईला कॉल करते. मोनिका आईला कॉल करते आणि खूप मोठा इकडे प्रॉब्लेम झालाय असं सांगते आणि ती म्हणते, लवकरात लवकर मला ह्या प्रॉब्लेममधून बाहेर काढ. इला म्हणते, झाले तरी काय? यावरती मोनिका सांगते, अगं इथे इतका मोठा प्रॉब्लेम झालाय, तुला माहिती आहे का? या सगळ्यांना समजलंय, मंजुळाचा भूतकाळ समजलाय, वैदेहीचा ॲक्सिडेंट झालेला समजलाय. मग इला म्हणते, अरे बापरे, मग मल्हार त्या जर का खुन्यापर्यंत पोहोचला म्हणजे तुझ्यापर्यंत पोहोचला तर कोर्टात तो त्याच्या एक्स गर्लफ्रेंडसाठी तुलासुद्धा जेलमध्ये पाठवेल का? यावरती मोनिका सांगते, मला या सगळ्याबद्दल काहीच माहीत नाही आहे, पण या सगळ्याबद्दल माहिती करून घेण्यापेक्षा या सगळ्यावरती सोल्युशन काढणं महत्त्वाचं आहे. काहीही झालं तरी मल्हारपर्यंत मी वैदेहीचा अपघात घडवून आणला हे सत्य पोहोचलं नाही पाहिजे. यावरती इला म्हणते, पण हे सत्य तू कसं काय लपवून ठेवू शकणार आहेस? मोनिका म्हणते, हे सत्य मी लपवून ठेवणार नाही, तर या सत्याचा मूळ नायनाटच होणार आहे. फक्त तुला मी जे सांगते ना तेवढं कर. जे सुहानीला मी पेमेंट दिलेलं आहे ना ते पेमेंट थांबवण्याचा प्रयत्न कर. सुहानीच्या खात्यामध्ये ते पेमेंट रिसीव्ह होणार नाही याची दक्षता घे. पुढचं काय करायचं ते मी बघते. आता मोनिकाचे भयंकर प्लॅन असतात. मोनिकाने काहीतरी भयंकर प्लॅन करत खूप मोठा आता तमाशा करायचं ठरवलेलं असतं. मोनिकाच्या डोक्यामध्ये वेगळेच विचार चालू असतात आणि ती फोन ठेवून विचार करते, वैदेहीचा तर माझ्या हातून चुकून ॲक्सिडेंट झाला होता. वैदेहीचा ॲक्सिडेंट ह्या चुकून झाला असला तरीसुद्धा आता मी जी गोष्ट करणार आहे ना ती मी मुद्दाम करणार आहे आणि यामध्ये मला कुणी अडवू शकत नाही असा विचार करत मोनिका स्वतःवरतीच विचार करते आणि सुहानीला संपवण्याचा तिचा काहीतरी हेतू असतो, पण तो हेतू सफल होण्याच्या आधीच नियती मल्हारला सुहानीपर्यंत पोहोचवून सुहानीनेच आता मात्र नारायण बाबांच्या मुलाला पैसे दिलेत हे सत्य समोर आणणार असते. त्या दिवशी सुहानी फोनवरती बोलता बोलता निघत असताना मल्हार नारायण बाबांचा मुलगा यांना भेटायला आलेला असतो आणि नारायण बाबांच्या मुलाला घेऊन तो पुन्हा आलेला असतो. त्याच वेळेला मुंबईमध्येच आता मात्र सुहानीला पाहताच नारायण बाबांचा मुलगा मोठ्याने ओरडतो, ह्याच त्या बाई, याच त्या बाई, याच त्या बाई. यावरती मल्हार म्हणतो, काय, कोण आहे ती बाई? असं म्हणत मल्हार धावत पळत आता मात्र इकडे तिच्या मागे जातो. ती बाई धाडधाड करत बाहेर पडत असते, पण मल्हार व्हिडिओ करतो. व्हिडिओ करताना त्या बाईचा चेहरा आपल्याला कदाचित दिसेल असा मल्हारचा विषय असतो, म्हणून तो रिक्षेमध्ये बसणाऱ्या बाईचा व्हिडिओ करत असतानाच मल्हारला खूप मोठा धक्कादायक बातमी कळते. ती म्हणजे त्या फोटोमध्ये किंवा त्या व्हिडिओमध्ये जाणारी बाई दुसरी तिसरी कुणी नसून ती सुहानी असते.
सुहानीचा चेहरा व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झालेला असतो. मग मल्हारला मोठा धक्काच बसतो. सुहानी हे काम करते, आता सुहानी कुणासाठी हे काम करते हे मात्र मल्हारला समजायची वेळ आलेली असते. मल्हार घरी येतो आणि म्हणतो, ज्या बाबांनी नारायण बाबांच्या मुलाला म्हणजे ज्या बाईने पैसे दिले ना सदाशिवला, त्या बाईचं नाव कळलंय, ती आहे सुहानी. सुहानीने हे सगळं केलेलं आहे. सुहानी हे कुणासाठी करते, सुहानीने हे का केलं हे सत्य मला समजले. मल्हारने खूप मोठा उलगडा केल्यावरती आता मोनिकापर्यंत मल्हारने अचूक येऊन पोहोचलेला असतो. मोनिकाचा खेळ खतम. मल्हारला मोनिकाचं सत्य समजलेलं असतं. आता मोनिकाची मल्हार काय अवस्था करणार हे पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.